मध्ये फॉर्म माझा कन्वर्ट केला, परंतु मी फॉर्म पी एम कुसुम योजनेअंतर्गत दोन हजार एकवीसला भरलेला आहे आणि मला आणखीन सोलर आलेले नाही. अशा भरपूर सारे शेतकरी त्यांना देखील सोलर आलेले नाहीत, त्यांनी फॉर्म भरून खूप दिवस झालेले आहेत. तर दोन हजार एकवीस बावीसला देखील सोलर तुम्ही भरला असेल किंवा फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला न येण्याचं कारण म्हणजे आता तुमचे फॉर्म हे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेकडे कन्वर्ट केलेले आहेत आणि कन्वर्ट केल्यामुळे त्या ठिकाणी वेळ लागत आहे. भरपूर ठिकाणी काय होत आहे की कोटा शिल्लक नसतो. आता तर एकही वेंडर त्या ठिकाणी दिसत नाही आहे. वेंडर सिलेक्शनला गेलं तर त्या ठिकाणी एक पंप पंप दिसत नाही. मग अशा ठिकाणी शेतकऱ्यांचे भरपूर प्रमाणामध्ये तारांबळ होत आहे आणि त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना सोलर भेटत नाही आहेत. मग मग तिथं काय निवडायचं ऑप्शन तर नाही आहे. मग आता काय करायचं की सध्या तर कंपनी किंवा महावितरणला मी पण जाऊन चौकशी केली तर ते म्हणले की आता थोडं टाईम आहे, त्याला जवळपास एखादा महिना तरी टाईम आहे आणि जोपर्यंत बिल वगैरे निघत नाहीत, पहिले इन्स्टॉलेशन वगैरे क्लिअर होत नाही तर तोपर्यंत सध्या टाईम आहे वेंडर सिलेक्शनला. त्यामुळे घाई गडबड काही करू नका आणि जसं काही वेंडर सिलेक्शन येईल तसं त्या शेतकऱ्यांना कळवण्यात येईल म्हणले. परंतु ज्या शेतकऱ्यांनी तीन तीन चार चार वर्ष झाले सोलरचे फॉर्म भरून त्यांचे काय येत नाही आहेत, तर तुम्ही एकदा महावितरणमध्ये देखील जाऊन बघू शकता की तुमचा जर काही प्रॉब्लेम असेल तिथं जर त्या ठिकाणी तुमचं सोलर सोलर हे अडकला, डॉक्युमेंट नसतील तुमचे क्लिअर, तर काही ठिकाणी मोबाईल नंबर चुकीचा असतो, तर असे भरपूर साधे प्रॉब्लेम त्या ठिकाणी असू शकतात. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे की एकदा बघून घ्यायचं आहे महावितरणला जाऊन नेमकं तुमच्यासोबत काय प्रॉब्लेम झालेला आहे आणि त्यानुसार तुमचं महावितरण देखील प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतील. तर आता काही शेतकऱ्यांचे कमेंट आलेत की जुन्या कंपन्या तर दिसतच नाहीत, नवीन देखील कंपन्या दिसत नाहीत. तर बरोबर आहे तुमची कमेंट. त्या ठिकाणी काय झालेलं आहे की सध्या अर्धाचे वेंडर सिलेक्शनची जी काही स्थिती आहे ती सध्या थांब थांबवण्यात आलेली आहे. कोणालाच वेंडर सिलेक्शन करता येत नाही आहे. त्यामुळे तुम्ही थोडा वेळ वेळ द्या त्यांना आणि त्यानुसार तुम्हाला लवकरात लवकर वेंडर सिलेक्शन देखील त्या ठिकाणी ऑप्शन यायला सुरुवात होईल. तर पुढच्या क शेतकऱ्याची कमेंट, आम्ही पेमेंट केलं आहे परंतु त्या ठिकाणी आम्हाला सोलर भेटलं नाही किंवा भेटत नाही आहे. जर तुम्ही पेमेंट केलेलं असेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला सोलर जर भेटत नसेल तर सोलर भेटत नसेल तर तुम्ही एकदा महावितरणला जाऊन भेट द्या. आणि जर तुमचं त्या ठिकाणी तुम्ही जर जर तुम्ही जर जर त्या त्या ठिकाणी तुम्ही जर पेमेंट वगैरे भरून तुम्हाला वेंडर सिलेक्शन होत नसेल तर सध्या वेंडर सिलेक्शन हे थांबलेलं आहे, त्यामुळे तुम्ही थोडा वेळ द्या. तर आणखीन काही कमेंट असतील किंवा तुम्हाला जर प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्यानुसार उत्तर देखील आपण देण्याचा प्रयत्न हे करूयात. तर एका शेतकऱ्यानं कमेंट केली आहे की शक्ती सोलार पंप कधी येणार आहे? तर आता सध्या तरी एकही कंपनी त्या ठिकाणी दाखवत नाही ना जुनी दाखवती ना नवी दाखवत. जसं काही नवीन कंपन्या येतील किंवा शक्ती सोलार कंपन्या येतील या चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न देखील करणार आहेत.
आणखीन जर काही तुम्हाला कमेंट येत असतील किंवा जर तुम्हाला काही प्रश्न पडलेले असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्यानुसार उत्तर देखील देण्याचा प्रयत्न करूयात. तर एक एक शेतकऱ्याची कमेंट आली होती की आम्ही नवीन कंपनी निवडलेली आहे, कशी असेल. तर आता काय आहे माहिती का, ज्या तुम्ही ज्यावेळेस शक्ती सोलार असो किंवा टाटा असो, जी के असो, या कंपन्या नामांकित कंपन्या झालेल्या आहेत. पहिल्यांदा असे काय व्हायचं की याच कंपन्या चालायच्या आणि नाईलाजाने शेतकरी देखील या कंपन्या निवडायचे. परंतु आता सिच्युएशननुसार नवीन नवीन कंपन्या आलेल्या आहेत, त्या कंपन्याकडे सध्या जेवढा कोटा दिला होता तेवढा भरला गेला आहे आणि नवीन कंपनी आल्यामुळे त्या ठिकाणी नवीन क सोलर हे येत आहेत आणि शंभर टक्के टेस्टिंग केल्यानंतरच त्या ठिकाणी सोलर हे दिलं जातं. तर असं असतं किंवा तीनशे पस्तीस वॅटची जी काही प्लेट आहे प्रत्येक सोलरला तेवढीच वॅटची असते, कमी जास्त वॅटची जर असली तर त्या ठिकाणी एखादी प्लेट ॲडिशनल टाकलेली असते. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. फक्त <clears throat> प्रॉब्लेम येतो तो म्हणजे ह्याच्या मटेरियलचा, सोलरचं जे काय मटेरियल असते खाल्ल्या पर्लिंग वगैरे असतात त्याचा प्रॉब्लेम येतो आणि त्या फक्त तुम्हाला एकदा टेस्ट करून घ्यायचे आहेत की कोणत्या सोलरच्या चांगल्या मजबूत पर्लिंग आहेत, कोणत्या सोलरचं इन्स्टॉलेशन हे पॅक केलेलं आहे किंवा कोणत्या सोलरचं इन्स्टॉलेशन टाईट केलेलं आहे खांबावरती वगैरे. मग त्यानुसार तुम्हाला तिथे बघून ते ओके असेल तर तुम्हाला सोलर घेण्यात काही हरकत नाही आहे. त्या कंपनीत देखील तुम्ही सोलर घेऊ शकता, कारण भरपूर ठिकाणी नवीन देखील सो कंपन्या चांगल्या निघतात, त्यामुळे तुम्हाला काही निश्चिंत राहायचं आहे. आणि जर काही प्रॉब्लेम आला, टेक्निकल इश्यू असो किंवा तुमचा जर काही वार वादळ असो किंवा असा जर काही प्रॉब्लेम आला तर त्या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी गॅरंटी आणि वॉरंटी पाच वर्षाची त्या ठिकाणी जे काही कंपनी निवडली तुम्ही त्यांच्याकडे असते. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा आणि त्या ठिकाणी सोलर हे निवडू शकता. जर तुम्हाला नवीन कंपनी येत नसेल तर जुनी कंपनी देखील त्या ठिकाणी जुनी नसेल येत तर नवीन कंपनी निवडू शकता. परंतु सध्या तर वेंडर सिलेक्शनला स्थगिती आहे, थांबवलं आहे आणि कोणतीही वेंडर सिलेक्शन करता येत नाही आहे त्या ठिकाणी. तुम्ही थोडा वेळ द्या आणि त्यानुसार तुम्हाला वेंडर सिलेक्शन देखील येत चालेल आणि त्यानुसार निवडू शकता. जर तुम्हाला या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारत चला आणि तुम्हाला त्यानुसार देखील आपण उत्तर वगैरे देण्याचा प्रयत्न करूयात. एका शेतकऱ्याची कमेंट आली की काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दोन दोन सोलर दिसतात, त्यांचं काय विषय? तर त्यांनी काय केलेलं आहे की भरपूर ठिकाणी दोन दोन सोलर आहेत, एका शेतकऱ्याच्या नावावर तर कधी दोन सोलर भेटत नाही आहेत, परंतु दोन सोलर एका शेतकऱ्याला भेटण्यामागचं कारण म्हणजे एखाद्याच्याकडे जर वीस एक एकर शेती असेल तर त्या ठिकाणी त्या घरच्या घराच्या इतर सदस्य जे आहेत त्यांच्या देखील नावावर त्या ठिकाणी त्यांनी शेती केलेली असते आणि त्यामुळे त्यांच्या घरामध्ये तीन चार शेतकरी हे असू शकतात आणि त्या कारणामुळे त्यांना ते डबल डबल सोलर हे भेटलेले असतात. प्रत्येकाच्या नावावर शेती असते, विहीर बोरवेल असते आणि विहीर बोरवेल सगळं काही असल्यामुळे ते देखील एक शेतकरी होतात आणि शेतकरी झाल्यामुळे त्यांना देखील त्या ठिकाणी परत एकदा सोलर भरता येतो आणि एका घरामध्ये दोन तीन सोलर ते त्या पद्धतीने घेऊ शकतात. आणखीन जर या व्यतिरिक्त काय असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारत चला. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, कारण तुम्ही जे कमेंट करताल त्याविषयीच आम्हाला पुढचा व्हिडिओ बनवण्याचं एक प्रोत्साहन मिळतं आणि त्यानुसार आम्ही ते व्हिडिओ हे बनवत असतो. म्हणजे तुम्हाला जे काही प्रॉब्लेम पडतील तोच आमचा एक टॉपिक राहतो आणि त्या टॉपिकनुसारच एक व्हिडिओ बनवण्याचा आम्ही प्रयत्न देखील करत असतो. कारण काही शेतकरी म्हणतात की आम्हाला अपडेट माहिती असतं, आम्हाला तरी देखील तुम्ही ते सांगता, परंतु भरपूर सारे शेतकरी आहेत की त्यांना जे अपडेट माहीत नसतं त्यांच्यापर्यंत आम्हाला हे अपडेट किंवा जे काही माहिती आहे, इन्फॉर्मेशन आहे ती पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न हे करत असतो वारंवार. तर आणखीन काही प्रश्न असतील तुम्ही विचारा, त्याविषयी आपण सेपरेट एक व्हिडिओ बनवू. तर धन्यवाद.